आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
एरंडोली जिल्हा परिषद गटात राजकीय हालचालींना वेग, भाजपच्या उमेदवारांना वाढता पाठिंबा. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एरंडोली जिल्हा परिषद गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. या गटामध्ये भाजपच्या जिल्हा परिषद उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील, पंचायत समिती उमेदवार सौ मनीषा रामगोंडा पाटील तसेच बेळंकी पंचायत समितीच्या उमेदवार सौ ललित लतिका कोरे यांना भाजपसह महायुतीतील कार्यकर्त्यांना भक्कम पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेची भूमिका काहीशी डळमळीत असल्याचे बोलले जात होते. मात्र आता शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी देखील भाजप उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतल्याचे दिसून येत आहे. एरंडोली, खंडेराजुरी, बेळंकी, सलगर परिसरातून भाजप उमेदवारांना वाढता प्रतिसाद मिळत असून शेतकरी, कष्टकरी, युवक व सामान्य नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. विशेषतः महिलांमध्ये आणि गोरगरीब शेतकरी बांधवांमध्ये जयश्री तानाजी पाटील यांच्याबद्दल आपुलकी व विश्वास व्यक्त होताना दिसत आहे. खंडेराजुरी, बेळंकी व सलगर येथील काही महिलांनी व शेतकऱ्यांनी तानाजी पाटील यांच्या कामगिरीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. राजकारण हे विकासाचे केंद्रबिंदू असले पाहिजे, एखाद्यावर टीका टिप्पणी करून राजकारणात पोळी भाजता येणार नाही, असे मत भाजप पॅनल प्रमुख तानाजी पाटील यांनी व्यक्त केले. लाडकी बहीण योजना तसेच केंद्र व राज्य शासनाच्या शेतकरी हिताच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील राहू, असे आश्वासन जयश्री तानाजी पाटील यांनी दिले. येत्या सात तारखेला होणाऱ्या मतदानादिवशी एरंडोली जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे, असे आवाहन सौ जयश्री तानाजी पाटील यांनी विविध ठिकाणी मतदारांच्या गाठीभेटी घेताना केले.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.